मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते विधानभवन मुंबई इथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन सोहळा संपन्न. विधानभवन मुंबई इथं जनसुराज्य शक्ती पक्षाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी कार्यालयाची पाहणी केली आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या आगामी कार्ययोजनांसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री अतुल सावे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार विनयजी कोरे, आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, आमदार विश्वजित कदम, आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर यांच्यासह इतर अन्य मान्यवर उपस्थित होते.